तर हाय, हॅलो, नमस्कार, कसे आहात सगळे? आज खूप दिवसांनी लाँग व्हिडिओ येतो आहे आणि शूट करायचं मी रोज ठरवते. तसं म्हटलं तर मी घरी जेव्हा होते ना तेव्हा मला असं वाटायचं की मी लाँग व्हिडिओ शूट करायला पाहिजे, पण आधी सांगितल्याप्रमाणे माझ्या सासऱ्यांना माहिती नव्हतं हे की मी काय करते आणि मला ते ऑकवर्ड वाटायचं की खाली आवाज गेला तर. खाली आमचं दुकान आणि वरती घर आहे, तर मला असं वाटायचं की मग ते आले हे काय करते वगैरे. तसं तर ते काही बोलणार नव्हते, पण मलाच मनात एक भीती होती की नको बाबा. आणि आता इकडे रूमवर आले पुण्याला आणि पुण्याला मी ठरवलं होतं की जाताना की बापरे आपण रोज एक लाँग व्हिडिओ बनवत जाऊ, असं तसं सगळं डेली व्लॉग्सचं माझं घरातलं रुटीन दाखवत जाऊ. पण इथे आल्यावर मी एकही व्हिडिओ लाँग बनवला नाही. उलट घरी तरी कधीतरी बनवायचे जे ते जेव्हा नव्हते तेव्हा. तो so welcome to the new long video to my channel. आणि चॅनलची ग्रोथ माझी छान होते, खूप खूप छान वाटतं आहे. Touchwood, thank you for everyone. आणि देवाला पण खूप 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 धन्यवाद. आपल्या मेहनतीचं फळ आपल्याला भेटतच असतं खरं तर, आणि ते मला मिळतं आहे हळूहळू का होईना. आणि कन्सिस्टन्सी खरंच ही फक्त बोलण्याची गोष्ट नाही आहे. तुम्ही जेव्हा कन्सिस्टंट असता तेव्हा खरंच गोष्टी आपोआप घडत जातात. हा माझा पर्सनल अनुभव आहे. तर मला छान वाटतं आहे आणि व्ह्यूज पण मला अनएक्सपेक्टेड आहेत. एवढे छान छान व्ह्यूज माझ्या मिनी व्लॉगला येत आहेत आणि हे सगळं तुमच्या प्रेमामुळे शक्य होतं आहे. तर आज मी खरं तर खूप खुश आहे. कालपासूनच चॅनलची ग्रोथ होते, तर छान वाटतं आहे असं. आणि अजून एक उत्साह येतो की बाबा चला, आपण कोणीतरी आपल्याला नोटीस करतं आहे, कोणाला तरी आपले व्हिडिओ आवडत आहेत किंवा आपल्यामुळे कोणाला तरी थोडा तरी फायदा वगैरे होत असेल किंवा छान वाटत असेल, तर हेच माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे. आणि खरं म्हणजे यूट्यूबचा अल्गोरिदम मला नोटीस करत आहे आता, या गोष्टींची फार असं खूप आनंद होतो आहे. म्हणजे मी जे बोलते ना, मी हे तुम्हाला शब्दात सांगू शकत नाही किती आनंद होतो आहे मला. कारण आपण जेव्हा काही करत असतो ना, आणि माहिती आहे का, माझे जे सबस्क्रायबर्स होते किंवा मी खूप स्टक झाली होते एका ठिकाणी एका फेजला, तेव्हा मला एक दोन वेळेस वाटलं की यार आपण एवढे छान छान कॉन्टेंट देतो आहे, म्हणजे माझ्या मते तर छान आहे, ते ऑडियन्सला आवडायला इम्पॉर्टंट आहे ते. तर 2-3 वेळेस असं वाटलं की आपण क्विट करावं, पण म्हटलं ठीक आहे, आपण करतोय, तुला ही गोष्ट आवडत होती, तू या गोष्टीमुळे तुला अक्षरशः रात्र रात्रभर मी विचार करायचे की मला यूट्यूब करायचं आहे पण कसं, आणि फायनली मी ती गोष्ट आज जगते आहे. तर व्ह्यूज आणि सबस्क्रायबरचं नको एवढं टेन्शन घेऊ, तुला आवडते तर तू करते तर तू कंटिन्यू करत राहा असं मला वाटलं. आणि या गोष्टीमध्ये माझ्या नवऱ्याचा पण मला खरंच सपोर्ट आहे. तो मला कधीच काहीच असं म्हणत नाही. नवऱ्याचाच काय, घरात सगळ्यांचा मला खूप सपोर्ट आहे. I think माझ्या सासूबाईंनी पण सासऱ्यांना सांगितलं आहे की मी काय करते, पण ते माझे व्हिडिओ वगैरे अजून मी त्यांना सांगितलं की त्यांना नका पाहायला. मला कसं ना थोडंसं ऑड वाटतं घरचे लोकं असले किंवा आपण काहीही बडबड करतो किंवा तेवढं आपल्याला फ्रीडम राहत नाही. तर असं तर हा माझा लाँग व्हिडिओ असेल पहिला वहिला खूप दिवसानंतर. तर असंच खूप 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 प्रेम देत राहा आणि तुम्हाला काही प्रश्न असतील किंवा काही विचारायचं असेल किंवा काहीही असेल तरी मला कमेंट करून तुम्ही नक्की विचारू शकता. व्हिडिओ खूप काही मी वाढवत नाही आता. चला भेटूया नेक्स्ट लॉगमध्ये आणि मी ट्राय करेल की लाँग व्हिडिओ आठवड्यातून 3-4 तरी आले पाहिजे, नाही डेली तरी 4 एक तरी मी आठवड्यातून पोस्ट करत जाईल. हा माझा प्रामाणिक प्रयत्न राहील आणि असंच मला खूप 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 प्रेम द्या आणि तुमच्या सपोर्टशिवाय बाकी काहीच नाही आहे, काहीच नाही. तर चला भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर आणि खूप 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 धन्यवाद तुम्हा सगळ्यांना. Bye bye.